नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. जसं की तुम्हाला माहीत आहे की आपण आहे ना गेस्ट एपिसोडची सिरीज सुरू केली आहे. तर यामागचा हेतू किंवा उद्देश हाच आहे की आपले जे पारंपरिक पदार्थ आहेत, माझं असं ठाम मत आहे की प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात अशी एक तरी व्यक्ती आणि पदार्थ असतो की तो फक्त त्या व्यक्तीलाच बनवायला जमतो आणि माहीत आहे. तर हे सगळे पदार्थ तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी हा सगळा घाट घातलेला आहे. तर आज आपल्यासोबत असाच मस्त एक पारंपरिक आणि दर्जेदार पदार्थ शेअर करण्यासाठी आलेले आहेत अलका काकू. काकू, तुमचं आजच्या या भागामध्ये खूप मनापासून स्वागत. आज काय बनवतोय?
आज आपण मासवडी बनवतोय आणि मासवडीसाठी लागणारं हे साहित्य.
येस, वा.
तर मी पहिल्यांदा आता तीळ भाजून घेणार आहेत.
अच्छा, आधी आपण सारण तयार करतो.
हां, सारण तयार करणार आहोत आधी आपण.
सो मासवडीसाठी जे लागणारं सारण आहे ते करणार आहोत.
टाका घाला.
आणि हे जे सारण करतो ना, म्हणजे काकूंनी इतकं ते छान केलेलं आहे की आता सारण करतो आणि सारणातलं जे मिश्रण राहील त्याची पेस्ट करून आपण रस्सा बनवणार आहोत.
रस्सा बनवणार आहोत.
सतत तीळ छान सोनेरी भाजून घे.
छान सोनेरी भाजून घ्यायचे तीळ. त्याच्यानंतर आपण ते गरम मसाले भाजून घेणार आहोत. त्याच्यानंतर मग खोबरं भाजून घेणार आहोत आणि शेवटीला कांदा तळून घेणार आहोत.
मस्त असं ताज्या ताजे मसाले यामध्ये घालतो, त्यामुळे चव अफलातून असणार आहे. वा, तीळ मस्त असं खमंग भाज.
भाजलेले आहेत.
येस,
आता आपण गरम मसाला भाजून घेऊया, जरा गरम करूया म्हणजे थोडासा.
हे तीळ काढून घ्यायचे बाजूला.
हो, हे तीळ काढून घेऊया.
चालेल, याच्यात काढू
हो, आता आपण हा मसाला थोडासा गरम करून घेऊया.
आता.
गरम मसाला फक्त गरम करून घेऊया.
अच्छा, याच्यामध्ये काय काय? चक्री फूल आहे,
हे चक्री फूल, दालचिनी, मसाला विलायची, लवंग आणि तमालपत्र.
तमालपत्र. येस, सो तीन चक्री फूल आहे, तमालपत्र, दालचिनी आणि लवंगा आणि मसाला वेलची. हे खुटखुटीत भाजायचे म्हणजे ते मिक्सरला छान दळले जातात, बरोबर ना काकू?
हो हो बरोबर. थोडेसे फक्त कुरकुरीत करून घ्यायचे.
हां, आणि सुकेच करायचे कारण तेल जरी टाकलं तरी ते वाटले जात नाही.
हे आता आपण काढून घेऊया.
आता पुढे काय करायचं?
पुढे आता खोबरं भाजून घेऊया आपण.
अच्छा, आणि खोबरं बऱ्यापैकी आहे ना, हे साधारण शंभर ग्राम असेल.
हो, एक वाटी खोबरं, एक वाटी खोबरं, एक वाटी खोबरं घेतलं होतं, एक वाटी
हां, एक मोठी वाटे. हेही खरपूस भाजून घ्यायचं.
खरपूस भाजून घ्यायचं. हे पण असं खमंग भाजून घ्यायचं.
मासवडी ना मला प्रचंड आवडते, म्हणजे भाकरी आणि मासवडी आणि रस्सा असेल तर क्या बात आहे.
छानच होतं ना.
हो,
हे खोबरं आपण असं भाजून घेतलंय छान मंद याच्यावर गॅसवर आणि आता आपण हे काढून घेणार आहोत.
मस्त आहे ना, काकूंनी सोनेरी रंगावर भाजून घेतलं.
सोनेरी रंगावर, हा सोनेरी रंगावर छान भाजून घेतलेला आहे.
हां, आता काढूयात डिश.
हा, आता काढूया ते खोबरं आपण.
आणि हे ना थंड झालं की मस्त कुरकुरीत होतं खोबरं.
छोट्या कढईत तेल तापवून घेतले. आता आपण कांदा तळून घेणार आहोत.
आणि तीन कांदे असतील, किती कांदे आहेत?
हो, तीन का तीन कांदे आहेत.
सो उभे चिरलेले तीन कांदे आहेत. हे व्यवस्थित असे खरपूस तळून घ्यायचं, पूर्ण सोनेरी होईपर्यंत तळायचं.
हो, पूर्ण सोनेरी होईपर्यंत कांदा तळून घ्यायचा आहे.
वाह कमाल, कांदा मस्त असा खरपूस तळून झाला.
सोनेरी कलरचा झालेला आहे कांदा.
येस, काढून घेऊया.
आता आपण काढून घेणार आहोत कांदा.
आणि तीन कांदे घेतोय आपण इथे प्रमाणात.
हो.
आता पुढचं टाकू.
हो, टाका थोडा बस.
तर सगळा कांदा आम्ही इथे छान तळून घेतो.
आपला आता सगळा कांदा तळून झालेला आहे. आता आपण आलं आणि लसूण तळून घेणार आहोत.
आणि हे जे तेल तुम्हाला दिसतं हे तेल पण टाकून नाही देणार. जेव्हा रस्सा आपण बनवणार आहोत किंवा मासवडीचं जे सारण बनवणार आहोत तेव्हा ते तेल वापरणार आहोत, कारण त्यात कांदा तळलेल्या तेलाची चव आहे ना ती खूप छान लागते, स्पेसिफिकली रश्श्यामध्ये.
हो, ते तेल वापरले जाणार आहे.
आता आल्याचे तुकडे आणि लसूण हेही तळून घ्यायचं, म्हणजे ते वाटलं छान जातं आणि त्याचा कच्चा जो सुवास आहे तो निघून जातो.
आता आपण हां लसूण टाकणार आहोत.
अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा.
आपण आता हे काढून घेणार आहोत आलं आणि लसूण तळले.
लसूण, तळलेलं आलं लसूण काढून घ्या, बहारदार.
हां.
आता हे सगळं मिक्सरला वाटून घेतो.
हो.
आता काय करतो पुढे?
आता आपण हे गरम मसाले वाटून घेणार आहोत.
अच्छा, जे भाजून घेतलेले खडे मसाले आणि चक्री फुल आम्ही एकच घेतलंय, मला वाटतं दोन तीन पण जास्त झाले असते, त्यामुळे चक्री फुल दोन काढून घेतले, एकच घेतलेला आहे, नाहीतर रस्सा खूप स्ट्रॉंग होईल.
हो, भाजून घेतलेले आहेत ते. हो. हो.
बाकी जे आहे तसं जिन्नस आहे. सो कायम आहे ना खडा मसाला भाजलेला कायम असा सेपरेट वाटायचा, नाहीतर छान बारीक वाटला जातो. चला, हे वाटून झालेलं आहे.
हां.
आता या काय करूयात, आता हे छान आणखी फाईन वाटण्यासाठी यामध्ये
यात आपण आम्ही लाल तिखट टाकत आहोत.
अच्छा
हां. त्याच्यानंतर थोडीशी हळद टाकत आहोत, अर्धा चमचा आणि एक चमचा धनेपूड.
आणि धने, हां येस.
बस पुरे.
आता परत याची पूड करणार, म्हणजे हा आपला खडा मसाल्याचा इतका छान सुवास दरवळतो.
हं.
फक्त लाल तिखट, हळद आणि धनेपूड एवढंच टाकेल.
हो, एवढंच.
वा, छान वाटलं गेलं आणि कमाल, म्हणजे सुवास तर इतका छान दरवळतोय त्याचा.
हो, झालं, छान झालं. हं. आता आपण हे पांढरे तीळ वाटून घेणार आहोत. तीळ वाटून घेऊया.
आता हे जे तीळ भाजून घेतलेले आहेत हेही मिक्सरमध्ये फिरवून घ्या.
हो, मिक्सरमध्येच फिरवून घेणार आहोत.
भरड काढायचे का खूप बारीक करायचे?
बारीकच करायचं असं, म्हणजे खूप खूप बारीक पण नाही, पण बऱ्यापैकी बारीक करायचं आहे.
हां, मग तेल सुटतं हलकेशी फक्त.
हां, हलकेसे बारीक करून घ्यायचे. चालेल.
हे एकत्र करायचे का सेपरेट ठेवूयात?
सगळं एकत्र करायचं आहे आता हे.
आता हे भाजलेले तीळ ज्याची भरड आपण काढली, हे पण काढली डिशमध्ये. याच मिक्सरच्या भांड्यात जे तळून घेतलेत आपण लसूण आणि आलं, हे घालून हेही पेस्ट तयार करून.
बारीक करून घ्यायचं, पेस्ट करून घ्यायची.
या सकट कांदा घातला तर चालेल याच्यात?
कांदा नाही घालायचा, कांदा हातानेच असा चुरायचा त्याच्यात.
बरं, चला आलं लसूण देखील तयार आहे.
झालं.
चला आता आलं आणि लसूण याची हां तळलेलं आलं लसूणची पेस्टही काकूंनी भाजलेल्या तिळाच्या कुटामध्ये घातली.
हे ह्या
आता काय करायचं, सगळं घालून हे भाजलेलं खोबरं, येस, हे मात्र काकूंचं स्पेसिफिकल इन्स्ट्रक्शन्स आहेत की हे मिक्सरला नाही, हां हातानेच चुरायचं.
आता आपण खोबरं घालून घेणार आहोत. हो, सगळं घालून घ्या खोबरं. आता हे खोबरं आपण बारीक करून घेणार आहोत हातानेच हातानेच.
हे असं हाताने चुरून चुरून घ्यायचं, कारण ती जी चव आहे मासवडीची ती ॲक्च्युली हां अच्छा, सगळा घालू.
ते आता आपण गरम मसाला केलेला ह्याच्यात घालून घ्यायचा आहे. हो, सगळं घालून घ्यायचा. आणि आता मीठ घालून घ्यायचं थोडं, अजून थोडंसं कोथिंबीर
वा, काय बहारदार दिसतंय सारण. आता यामध्येच आहे ना जो कांदा आपण तळून घेतलाय हा देखील काकू असाच, हां हाही मिक्सरला वाटलेला नाहीये, हा हातानेच कांदा आणि खोबरं, त्या ती जी चव आहे ना जी सारणाची, जे आपण स्टफिंग मासवडीत असतो तो असा हाताने चुरलेला कांदा आणि खोबरं.
ह्याच्यातच घालणार आहेत. हो,
तुम्हाला अगदीच अनकम्फर्टेबल असेल तर तुम्ही अगदी एक पल्स करून मिक्सरला वाटून घ्या, पण पारंपरिक रेसिपी तर जशी काकूंनी सांगितली तशी नक्की करून बघा. क्या बात आहे,
हे मासवडीचं सारण बनलेलं आहे इथं. ह्यातलंच आपण मूठभर काढून रश्श्यासाठी घालणार आहोत.
काय कमाल दिसतं आणि इतका छान सुवास दरवळलाय सारणाचा, कमाल. हे सारण आहे, हे काढलं आपण मूठभर. आता यातच थोडंसं पाणी घालते मी आणि याची पेस्ट तयार करते, जी आपल्याला ग्रेव्ही तयार करायची त्यासाठी. चला रश्श्याची पण आपली इथे तयारी झाली, सारण तयार आहे आणि रस्स्याचं वाटण देखील तयार आहे.
रश्श्याचं वाटण तयार आहे. हे आपण कांदा तळलेलंच तेल घालून घेणार आहोत फोडणीसाठी.
आता मासवडी बनवणार आहोत आणि अजिबात आहे ना स्टेप्स मिस आउट नका करू, कारण याच्यात पण टीप आहे रश्शा बनवण्यासाठी.
मासवडी बनवणार आहोत आहोत आपण आता. हो,
येस, तेल थोडंसं जास्त, मासवडी आहे त्यामुळे.
आता आपण जिरी मोहरी घालून घेणार आहोत.
मोहरी घालू आधी.
हो, घाला मोहरी.
मोहरी छान फुटली पाहिजे, म्हणजे फोडणी ना आपली खमंग बसते. आता यात
जिरी घालणार आहोत आपण थोडी.
हिंग घालू,
हो, हिंग घाला आता थोडा.
बस.
पुरे.
हां, आता हा ठेचा करून आणलेला आहे काकूंनी, असं असा घालू.
हां, तो घालणार आहोत आता ठेचा. आता आपण ठेचा घालणार आहोत.
यात काय काय?
लसूण, मिरची आणि जिरं.
जिरं आहे, मस्त असं खमंग.
आता आपण पाणी घालून घेणार आहोत त्याच्यात. घ्या पाणी घाल
आता हा ठेचा छान परतून झाला की यात पाणी घालूयात.
घालून घ्या पाणी.
सगळं घालू,
बस. आता आपण ह्याच्यात मीठ घालून घेणार आहोत आणि हळद घालणार आहोत थोडी. त्याच्यानंतर आपण लाल तिखट पण थोडं घालणार आहोत.
म्हणजे जे आवरण आहे मासवडीचं तेही कमाल चवीचं लागेल.
हां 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 हे उकळी आली आता. आपण ह्याच्यात पीठ घालून घेऊया शिजायला.
अच्छा, काय कमाल सुवास दरवळतोय. द्या मी पण असं करा,
मी मिक्स करते, तुम्ही पीठ सोडा थोडं थोडं.
हाताने सोडू का चमच्याने?
हाताने हाताने सोडायचं, म्हणजे असं बारीक असं गुठल्या नाही पडल्या पाहिजेत.
हाताने गुठळ. हां,
खूप थोडं थोडं सोडायचं हवं तसं.
येस. आणि हलकंसं जाडसर आहे ना हे पीठ, थोडं रवाळ पीठ आहे हे बेसनचं, म्हणजे आपलं जे नेहमीचं बारीक असतं तसं नाही आहे.
हो
सो हे स्पेसिफिकली मासवडीला केलेलं पीठ आहे.
हो, मासवडीला केलेलं पीठ आहे हे.
मग हे कच्चीच डाळ आहे का भाजून घेत?
हो, कच्ची कच्ची डाळ आहे.
फक्त थोडीशी जसं बेसन लाडूची असते तशी दळलेली.
हो, ही ही कच्ची डाळ आहे. हो, तशी बेसन लाडूची.
पुरे होईल.
नाही, अजून हवं आहे, अजून हवं आहे.
सो असं पीठ सोडत राहायचं. साधारण एक वाटी बेसन असेल तर एक वाटी बेसन असेल तर पाव कप पाणी पुरे होईल ना?
पुरे पुरे आता पुरे पुरे. हो.
पाव कप पाणी असेल तर एक वाटी बेसन त्याच्यात आरामशीर बसतं. म्हणजे आम्ही साधारण एवढं अर्धा ग्लास पाणी होतं आणि जवळपास एक ग्लासपर्यंत थोडंसं जास्त पीठ घातलं आहे. वा, कुठेच गुठळ्या झाल्या नाही आहेत. थोडं आणखी घालायची गरज आहे?
नाही,
कमाल दिसतंय हे. आता हे छान आहे ना, इतकं सुंदर दिसतंय हे जे आवरण काकूंनी केलंय, कमाल. आता हे छान असं एकजीव केलेलं आहे.
आता बारीक करा तुम्ही हे, म्हणजे शिजन छान.
आता गॅस एकदम मंद आचेवर करायचा आणि बेसन आहे त्यामुळे ते छान वाफवून घ्यायचं. किती वेळ शिजवायचं?
हो, शिजू थोडा वेळ शिजू दे, पाच मिनटं.
चार पाच मिनिटं.
हां, चार पाच पाच मिनटं. आता आपण हे काढणार आहोत. आपलं पीठ शिजलेलं आहे आता वडीसाठी.
वा, त्याला ना छान अशी ग्लेज झाली, तुम्ही बघू शकाल पिठावर. आता पटकन आपल्याला मासवडी करायला लागेल.
हो,
सो इथे जय्यत आमची तयारी झालेली आहे. इथून मात्र ही प्रोसेस फास्ट करायची. सो इथे काकूंनी रुमाल आधीच ओला करून घेतलेला आहे. मासवडीचा स्पेशल रुमाल आहे, त्यामुळे अगदी काळजी नका करू, घराबाहेर. हा स्पेसिफिकली त्या फक्त मासवडी बनवण्यासाठी किंवा धपाटे बनवण्यासाठी वापरतात. तर त्यावर बऱ्यापैकी पाणी घातलेलं आहे. सो हे कढईतलं मिश्रण आहे, हे दोन भागामध्ये काकू डिव्हाइड करून घेतात. हात ओला केलेला आहे, रुमालावर पण बऱ्यापैकी पाणी आहे, म्हणजे हात भाजू नये याकरता.
आता हे थापून घ्यायचं.
हे असं हे वापरलं तरी चालेल तुम्हाला, अगदीच हाताने चटके बसत असतील किंवा सिलिकॉनचे स्पॅटुला येतात ते वापरलं तरी चालेल.
आणि याला चिरा आणि भेगा नाही पडलं पाहिजे, त्यामुळे पाण्याचा हात लावून लावून हे छान असं एकसंध करून घ्यायचं मिश्रण. तुम्ही बघू शकाल.
आता आपण हे टाकून घेणार आहोत त्याच्यावर.
जे सारण आपण तयार केलं ते घालूयात. हे असं एकसारखंच पांगवून घ्यायचं सारण, सुंदर दिसतं हे.
आता आपण हे रोल करून घेणार आहोत.
रुमालाची एक बाजू उचलायची आणि हे मिश्रण असं दाबत दाबत जायचं. मस्त. आता हा काढूयात. आता हे अगदी हल हलक्या हाताने काढून डिशवर ठेवूयात आणि पुढची पण मासवडी आम्ही तयार करून घेतो.
तो खूप अगदी हलक्या हाताने, खूप हलक्या हाताने काढायला लागतं ते. आता मासवडी तयार झालेली आहे. आपण ह्या कडा कापून रश्यात टाकणार आहे, त्याचा कट बनवणार आहोत आपण.
आता लगेचच येते आपण काप करून घेतो.
लगेच आता काप करून घेणार आहोत याचे.
आणि कडा बघा थोड्याशा डिसइंटिग्रेटेड आहे, त्या वाया नाही घालवणार, तर त्या रश्श्यात जनरली काकूंचं म्हणणं असं आहे की त्या घरी जेव्हा मासवडी बनवतात तेव्हा मसाल्याचं वाटण नाही करत, जे चिकटलेलं पीठ असतं ना तेच पीठ रश्श्यासाठी वापरलं जातं. वा, काय सुंदर वड्या पडतायत आणि किती पातळ केल्या तरी तितक्या त्या पातळ छान होतात. आता अगदी अलगद हाताने हे जरा निगुतीचं काम आहे. वा, छान अशा एकसारख्या वड्या पडल्यात आणि जो ताज्या मसाल्याचा सुवास दरवळतोय स्टफिंगचा, कमाल. आणि जे कोपरे आहेत ते रश्श्यामध्ये वापरून टाकायचे.
आता आपण मासवडीचे सार करून घेतोय.
येस, रस्सा करून घेतो. मासवडी तयार आहे.
हो,
तर ज्या तेलामध्ये आपण कांदा तळून घेतला होता तेच तेल इथे रश्श्यासाठी घेतो.
खूप खूप होईल.
आता जे सारण तयार करून त्याचं जे वाटण तयार केलं होतं ते घालणार आहोत, बरोबर?
हो,
तर तेल गरम झालेलं आहे.
थोडा आपण कढीपत्ता घालून घेतोय.
कडे आता हे जे आपण वाटण तयार केलं होतं सारण थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून हे वाटण घालू, सगळं घालू.
हो, सगळं घाला.
हे परतून घ्यायचं थोडं.
हो, परतून घ्यायचं.
चला, मस्त वा तेल सुटलंय, तवंग येईपर्यंत हे परतून घेतलंय.
आता आपण अर्धा चमचा लाल तिखट टाकणार आहोत.
हां,
त्याच्यानंतर हळद टाकणार आहोत थोडीशी. त्याच्यानंतर थोडासा गरम मसाला आणि थोडासा कांदा मसाला.
कांदा लसूण मसाला सुंदर झालेला आहे. सुके मसाले टाकल्यावर छान परतून घेतलंय. तेल सुटेपर्यंत छान मसाला <laughs> परतून झालाय. आता काय करूयात?
आता पाणी वतायचं आहे.
ग्रेव्ही असंच नसते, पाटवडीचा तो प्रॉपर रस्सा असतो, त्यामुळे तो हलकंसं पातळसरच करायचं, सार टाईपच करायचं असं काकूंनी आधी सांगितलं. मीठ घालूयात,
मीठ घालायचं. हो, घाला.
त्याला एक उकळी काढायची.
हां, ह्याला उकळी काढायची.
चला, याला छान उकळी आलेली आहे रश्श्याला. आता जे कड काढून घेतले होते ना, सुटलेली कड, ती हलकीशी आत घालतोय आपण, त्यामुळे त्या रश्श्याला जरा एकसंधपणा येतो आणि त्याची चवही छान उतरते.
आता हे टाकून घेऊया आपण त्याच्यात.
फोडायची गरज नाही ना हे.
नाही नाही, फोडायची नाही, तसंच.
रस्सा मिळून येतो आपण बोलतो ना, सो ते वड्या तुटलेल्या त्यात घातल्यामुळे रस्सा छान मिळून येतो.
हो,
हे बघा,
आणि टेस्ट पण छान होती.
चव पण छान लागते. तुम्ही बघू शकाल कमाल त्याला तवंग आलेला आहे. आता ही खायची कशी?
आता भाकरीसोबत, चपातीसोबत खायची.
येस येस तुम्हाला जेव्हा खायचं आहे ना तेव्हा रस्सा गरम करून घ्यायचा, मासवडी घ्यायची, त्यावर हा रस्सा टाकायचा. आधीच मासवडी याच्यात टाकू नका, नाहीतर ते सारण आहे ते रस्स्यामध्ये मिक्स होतं. सो छान मासवडी एका बाउलमध्ये रस्सा आणि गरम गरम भाकरी आणि इंद्रायणी तांदळाचा मऊ भात असेल ना तर त्यासोबत देखील कमाल लागतं हे.
भाकरी तरी चालेल.
काकू, तुम्ही आज वेळात वेळ काढून ही छान, एकतर तुम्ही घरी बोलवलं आणि तुमच्या घरी बोलवून इतकी छान रेसिपी आमच्या व्ह्युअर्स बरोबर शेअर केली, त्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद.
Thank you, thank you.
चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच मस्त पारंपरिक पदार्थासोबत. तोवर मस्त रहा, आनंदी राहा, सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
खुश राहा, आनंदी राहा, महत्त्वाचं खात राहा.
मधुराज रेसिपी, महाराष्ट्राची अस्सल चव.